नमस्कार मी नंदकुमार जावळकर खानापूर समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांचं प्रोडक्श प्रोडक्ट मधुमेहासाठी इंटेक्स डी आणि इंटेक्स टी याचे रिझल्ट अतिशय जबरदस्त आहे मी माझे मित्र श्रीपती जावळकर यांना शुगरचा त्रास असल्यामुळे त्यांना मी ते औषधे दिलं आणि त्याचे रिझल्ट खूप त्यांना चांगले आले तर त्यांना मी लगा विचारतो की तुमचं जेवणाबरोबरची पहिली शुगर या अगदी शुगर किती होती ती जेवणा अगोदरची एकशे साठ होती आणि जेवणानंतरची दोनशे चाळीस होती आता तुम्ही औषध घेतलं किती महिने हे औषध घेतल्यानंतर मी एक महिन्यानंतर माझी ती, ते ती, ती, ती शुगर जेवणा आधीची अठ्ठ्याऐंशी झाली आणि जेवणानंतरची एकशे सतरा झाली ने ने, ने गौले गौले। ते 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 आता या औषधाबद्दल समाधानी आहात का आणि पूर्णपणे समाधानी आहे माझ्या त्या तीन टाइमच्या गोळ्या होत्या वेगवेगळ्या त्यातल्या दोन गोळ्या माझ्या बंद झालेल्या आहेत आणि आता एकच गोळी चालू आहे ती पण या महिन्यात पूर्णपणे बंद होईल औषधाबद्दल तुम्ही समाधानी आहात हो औषधाबद्दल पूर्णपणे समाधानी आहे धन्यवाद